मी सूरज गवळी, दौंड तालुका प्रतिनिधी. आपण पाहतात Sangh Nayak News channel. Bhima साखर कारखाना इथं आलेलो आहोत. या ठिकाणी कामगारांचे कारखाना विरोध आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची पुढील रणनीती काय आहे ते आपण पाहणार आहोत.
मी भीमा सहकारी साखर कारखान्याच्या सेवानिवृत्त कामगारांच्या वतीनं मी शिवाजी विठ्ठल काळे आंदोलनाच्या दिशेबाबत आपल्याला माहिती देत आहे. संचालक गेंड्याच्या कातड्याच्या संचालक मंडळाने आजपर्यंत आमच्या कुठल्याही परिस्थितीत या मागण्यांबाबत काहीही त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही. सहाय्यक कामगार आयुक्त श्रीमती अत्तार मॅडम यांनी या ठिकाणी येऊन कामगार उपोषणाला भेट दिली आणि विनंती केली शासनाच्या वतीनं की तुम्ही आपलं हे उपोषण स्थगित करावं, परंतु कुठलाही ठोस निर्णय न लागल्यामुळं आम्ही त्यांना अत्यंत नम्रतापूर्वक सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे उपोषण स्थगित करणार नाही. त्याचं कारण एक आहे की आमचे 50 ते 55 कोटी रुपये देणे असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचा निर्णय लागलेला नाही, तर कुठलंही असं पोकळ आश्वासन देऊन हे आंदोलन स्थगित करणं हे आम्हाला न परवडणार आहे. या ठिकाणी भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विद्यमान आमदार Rahul Kul यांचा आम्ही थोड्याच वेळापूर्वी जाहीर असा निषेध केलेला आहे. आज या ठिकाणी आमचे 90 लोक वारली. 38 दिवसामध्ये 3 कामगारांचा आमचा मृत्युमुखी पडले आणि जे मृत्युमुखी पडलेल्या काय आमच्या भगिनींनी काय कामगारांनी बाईट दिल्या होत्या त्याचंही राजकारण हा या ठिकाणी करतो. त्या महिलांना, त्या मृत्यू पावलेल्या कुटुंबियांना, अभागांना हा दमदाटी देतो आणि या पद्धतीचं शासकीय अधिकारी असो, मग ते तहसीलदार असो, जिल्हाधिकारी असो, पोलीस अधिकारी असो, परंतु या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी म्हणून पोलीस तर रोजच येतात, परंतु त्याच्यापेक्षा आज आम्ही काल मिटिंग झाली 7 तारखेला कमिशनर ऑफ लेबरला आणि त्यांनी गंभीर दखल घेतली. एका गोष्टीचा मी या ठिकाणी राहुल कुलचा निषेध करतो की काल त्यांनी रिटायर झालेले 40-40 वर्षे झालेल्या कामगारांचे पैसे दिले नाहीत आणि काल लेबर कमिशनरला कॉन्टॅक्ट पद्धतीचं आम्हाला लायसन देण्यासाठी निर्लज्जपणा केला आणि त्यांनी एक प्रतिनिधी पाठवला, त्या प्रतिनिधीला मी बोलू दिलं नाही आणि तर मॅडमने त्यांना चांगल्या प्रकारे सुनावलं आणि जे एक आज त्यांनी एक पत्र दिलं पोळ साहेबांनी साखर आयुक्तांना की तुम्ही कोणत्याही परिस्थितीत यांची दखल घ्या आणि आम्हीही कामगारांच्या वतीनं साखर आयुक्तांना विनंती केलेली आहे की आमचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय भीमा सहकारीला किंवा MRN ग्रुपला क्रशिंग लायसन देऊ नये, लेबर कॉन्ट्रॅक्टचं लायसन देऊ नये आणि अशा निर्लज्ज माणसाला कोणत्याही परिस्थितीत येत्या 20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही गावोगावी जाऊन पाहुणे रावळे असू, आम्ही कोणत्याही परिस्थितीत याचा निपात केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. अशा प्रकारचे खूनगाठ आम्ही या ठिकाणी बांधलेले आहे की आज आमचे 100 लोक अंथरुणाला खेळून आहेत, 100 लोक गेलेले आहेत, मग राहिलेल्या लोकांचा मृत्यू दिल्यानंतरच तुम्ही आमचे पैसे देणार आहात का? आणि म्हणून मी ह्या सर्व गोष्टीचा ॲडव्होकेट Rahul Kul यांचा जाहीर असा निषेध करतो. हे आरोग्यदूत म्हणतात, पण आमच्या दृष्टिकोनाचा हा यमदूत आहे. सर्व परिस्थितीमध्ये आमचे सहकारी भीमा सहकारी साखर कामगार संघाचे विद्यमान अध्यक्ष, उपाध्यक्ष, जनरल सेक्रेटरी आणि त्यांचं संचालक मंडळ आमच्या बरोबर आहे आणि येत्या 27 तारखेला कोणत्याही परिस्थितीत हा कारखाना आम्ही चालू देणार नाही, एवढी ग्वाही मी या ठिकाणी देतो. ह्या मस्तवाल झालेल्या राहुल कुलला आणि त्यांच्या संचालक मंडळाला आमचे दिवाळी आणि सणाचा एक किंचितही त्यांच्यावर परिणाम झाला नाही आणि म्हणून आमची दिवाळी आज काळी झाली, परंतु उर्वरित तुमचं आयुष्य आम्ही काळे केल्याशिवाय राहणार नाही. आमचा हा तळतळाट, आमचे हे घामाचे पैसे न देण्याचा तुम्हाला भोगल्याशिवाय राहता येणार नाही. आणि इशारा जर द्यायचं ठरलं तर कोणत्याही परिस्थितीत येत्या गळी घामघात 15 नोव्हेंबरला चालू होत आहे, 27 नोव्हेंबर नंतर कोणत्याही किमतीत भले सर आमचं रक्त सांडलं, आम्हाला या ठिकाणी मृत्यू आला, या ठिकाणी लढता लढता जरी मेलो, घरी बसून खिचपत मरण्यापेक्षा या ठिकाणी आम्ही लढून जरी मरलो तरी एक ठिकाणी एक कामगारांना या चळवळीला दिशा द्यायचं काम आमच्या माध्यमातून होईल आणि पुढच्या काळामध्ये आमच्यासारख्या लढवया कामगार चळवळ या पुढील काळात निश्चितच उभी राहील याची मला खात्री आहे. Rahul Kul आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो आणि हा कारखाना आम्ही चालू करून देणार नाही, एवढं मी मात्र या ठिकाणी सांगू इच्छितो. लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय, परंतु हा हुकुमशहा, हा उद्धट आणि उर्मट पैशाच्या मस्तवालपणामुळं हा उर्मट माणूस अतिशय उर्मटपणाने, उद्धटपणाने आणि आरेरावाने आमच्या संघ शासकीय अधिकाऱ्यासमोर सगळ्याशी वागत आहे आणि याचा धडा येत्या 20 तारखेला आम्ही त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट Rahul Kul हे आम्ही लोकशाही पद्धतीनं आंदोलन करत असताना हे स्वतः मात्र हुकुमशाही पद्धतीने अरेराव आणि अगतिक भाषा वापरून जाणीवपूर्वक आम्हाला त्रास द्यायचा काम करत आहेत. ह्या सगळ्या प्रकार परिस्थितीचा मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि कुठल्याही परिस्थितीत 27 तारखेनंतर हा कारखाना चालू करून दिला नाही म्हणून अशा उद्दाम आणि हिटलर माणसाचा पुन्हा एकदा मी जाहीर निषेध करतो की आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. भले रक्त सांडू किंवा इथं आमचा प्राण जायची वेळ आली तरी आम्ही सोडणार नाही, एवढी ग्वाही मात्र मी आपल्या माध्यमातून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.